नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने अहिल्यानगर शहरात भगवान मार्कंडेयची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत महाकाली ऍक्ट या अद्वितीय नृत्यप्रयोगाने नगरकरांचे मन जिंकले. नगर शहरात आणि महाराष्ट्रात प्रथमच सादर झालेल्या या प्रयोगाने शोभायात्रेचे मुख्य आकर्षण ठरवत मिरवणूक मार्गावर हजारोंची गर्दी पाहायला मिळाली. या महाकाली नृत्यात 15 कलाकारांनी महाकालीचा वेश धारण केला होता. महाकालीला जसे पारंपरिक पद्धतीने सजवले जाते तसेच दागिने, वस्त्र, शस्त्र आणि अलंकारासह या कलाकारांनी स्वतःला सजवून यात सहभाग घेतला. विशेष म्हणजे या 15 कलाकारांपैकी एका कलाकाराने 32 मुखी महाकाली अवतार साकारला होता, ज्यामुळे संपूर्ण सादरीकरणात तो अवतार मुख्य आकर्षण ठरला. भव्य दिव्य अशा साज शृंगारातून महाकाली देवीची जिवंत प्रतिमा मिरवणुकीत अवतरल्यासारखी भासत होती. या देखण्या आणि दैवी रूपामुळे मार्गावरील प्रेक्षक मंत्रमुग्ध झाल्याचे पाहायला मिळाले. या शोभायात्रेची सुरुवात शहरातील श्री मार्कंडेय मंदिर येथून झाली. त्यानंतर मुख्य मिरवणूक मार्गावरून बागडपट्टी मार्गे नेता सुभाष चौक ते पुन्हा मार्कंडेय मंदिर येथे मिरवणुकीचा समारोप झाला. श्री श्याम आर्ट इंदोर तर्फे सादर झालेल्या या महाकाली ऍक्टमध्ये काली, महाकाली, आदि अग्नी, अनंत अग्नी, भोला नाचे मलंग यांसारखी ऊर्जावान गाणी, देवी ऍक्ट, देवी पूजन, साडी चोळी भरण आणि थरारक अग्नितांडव सादर करण्यात आले. या सादरीकरणातील रौद्र, तेजस्वी आणि मंत्रमुग्ध करणारे भावप्रदर्शन पाहून प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला.
नारळी पौर्णिमा निमित्त श्री मार्कंडे देवस्थान ट्रस्टच्या वतीने काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीमध्ये श्री एकदंत गणेश मंडळ आणि शिवराज्य कर्ते प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून एक भव्य अशी शोभायात्रा काढण्यात येते. या शोभायात्रेमध्ये यंदा प्रतिष्ठान आणि मंडळाच्या वतीने दरवर्षी एक नगरकरांना एक आकर्षक आणि सामाजिक संदेश देणारं सादरीकरण देण्याचा प्रयत्न आमचा असतो. आणि मागच्या वर्षी याच मंडळाच्या वतीने आणि प्रतिष्ठानच्या वतीने आघोरी नृत्य सादरीकरण करून या नगरकरांवर एक वेगळी प्रतिमा तयार झाली आणि या मंडळाचं नाव एक वेगळं असल्याने यावर्षी इंदोर येथील महाकाली ऍक्ट नृत्याचे सादरीकरण करण्यात आले आणि या नृत्याला नगरकरांनी एक मोठी गर्दी आणि प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व नगरकरांचे धन्यवाद. आणि या संघामध्ये सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतो आणि दरवर्षी श्री एकदंत गणेश मंडळ आणि शिवराज्य युवा कर्ते प्रतिष्ठानच्या वतीने या शोभायात्रेमध्ये हजारोच्या संख्येने समाज बांधव सहभागी होऊन या मंडळाचं कौतुक करत असतात. या कौतुकाने मंडळाचे सर्व कार्यकर्ते दरवर्षी वेगवेगळं सादरीकरण करण्याचा प्रयत्न असतो आणि या सादरीकरणाच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या मंडळाच्या माध्यमातून करण्यात येतो. धन्यवाद.